टाटा. अ, तू आंदोलनासाठी कशा इथं कशासाठी आली?
माझा नंबर लाग लागण्यासाठी मला एका घरून येण्यासाठी एका कॉलेजला एक तास लागतो बस स्टँडपाशी यायला. आणि मग बस बस कधी कधी भेटत नाही, त्याच्यामुळे एक लेक्चर ऑफ होतो माझा. आणि घरी जायला सहाची बस असते, घरी स्टॉपला पोचते सात वाजता आणि तिथून घरी जायला एक तास म्हणजे साडेआठ होतात.
अजून क- कुठल्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागतं?
जंगलामधून यायला लागतं मला, त्याच्यामध्ये वाघाची भीती असते.
कुठलं गाव आहे तुझं?
सीतेवाडी.
अ, प्रवेश झाल्यावरती तुम्हाला कुठला फायदा होईल?
शिक्षण माझे पूर्ण होईल.
नाव?
माझे नाव निशा शिवाजी केदारे. मी शितवाडी या गावावरून येते. मला बसला येण्यासाठी रस्ता जवळ आहे, पण बस कधी कधी थांबत नाही. थांबली तरी ती कधी कधी बंद पडते, नाही तर पंक्चर असते. कॉलेजला जायला उशीर होतो आणि कॉलेज साडेबारा वाजता सुटतं आणि जायला बस साडेबाराला असते. मग आम्ही सव्वा बारा वाजता येतो. मग आमचा अर्धा लेक्चर बुडतो, नंतर सहाला बस असते.
मी सध्या बी एस सी इन झुलॉजी करते आहे. तर आम्ही एक आदिवासी भागातून आलेलो आहोत, कारण की आम्हाला वसतिगृहामध्ये ॲडमिशन भेटलेलं नाही. तर आमचे एक प्रमुख गेले तीन दिवस झाले आम्ही ते आंदोलन करतोय, तर आम्हाला इथे काहीच रिस्पॉन्सच नाही आला इथे तीन दिवस बसून. तर आमची एक प्रमुख मागणी की आम्हाला वसतिगृहामध्ये ॲडमिशन भेटलं पाहिजे. जे प्रकल्प अधिकाऱ्यांनी आम्हाला एक लेखी स्वरूपात दिलं होतं की हॉस्टेलचं ॲडमिशन हे डिसेंबर महिन्यापर्यंत होईल, पण त्याचं अजून ते आत्ता नाहीच असं म्हणतात आम्हाला. तर आम्हाला वसतिगृहामध्ये ॲडमिशन भेटलं पाहिजे आणि त्या त्यासाठी आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे.
जर ते मिळालं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
ते नक्कीच असं सांगता नाही येणार, पण नक्कीच एक आक्रमक असं असेल.
गेल्या तीन दिवसांपासून स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आता तुम्ही पाहता की रोज मुली वगैरे इथं येतात मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्र पहिल्या दिवशी प्रकल्प अधिकारी इथं काय उपस्थित नव्हते, ते कुठं साताऱ्याला वगैरे मीटिंगसाठी गेले होते. काल प्रकल्प अधिकारी इथं आले, परंतु त्यांनी साधी चर्चा सुद्धा आमच्याशी केली नाही. रात्री उशिरा इथं आम्ही जेव्हा जेवण वगैरे करायच्या वेळेस पोलिसांना त्यांनी पाठवलं, आम्ही तुमच्यावरती केसेस वगैरे करू, मुलींवरती केसेस करू, तुम्ही गेटच्या बाहेर जा वगैरे, अशा स्वरूपाची धमकी वगैरे काल पोलिसांकडून प्रकल्प अधिकाऱ्यांनी आम्हाला देण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना
तुम्हाला ही धमकी पोलिसांनी दिली का प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिली?
पोलीस प्रकल्प अधिकाऱ्यांनी पोलिसांना सांगितलं की त्यांना बाहेर काढा म्हणून.
आणि ते तो निरोप घेऊन पोलीस आमच्यापर्यंत आले होते. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं, मुलींच्या शेवटी सुरक्षेचा प्रश्न आहे इथं. बाहेर जर तुम्ही रात्री आठ नऊ वाजता जर मुलींना रस्त्यावरती काढताय, मग तुम्ही सकाळीच म्हणायचं की तुम्ही इथं थांबू नका किंवा काय जे असेल ते. आणि राहतो मुद्दा की जर तुम्ही ऑलरेडी लेखी लेखी समजा दिलेलं होतं पत्र मागच्या आंदोलनामध्ये, जर तुम्ही लेखी पत्र दिलं होतं आम्हाला की डिसेंबरमध्ये आम्ही ऍडमिशन देऊ, मग आता तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ऍडमिशन द्यायला? तुमची जी काही प्रोसिजर होती प्रकल्प अधिकाऱ्यांची ती ऑलरेडी ऑक्टोबर एंडिंग पर्यंत ते होणार होतं, नोव्हेंबर एंडिंग पर्यंत ते होणार होतं.
तुम्हाला लेखी पत्र डिसेंबरमध्ये ॲडमिशन मिळण्याबाबत दिलं होतं, परंतु ते मिळालं नाही म्हणून तुम्ही आत्ता आंदोलन चालू केलेलं आहे.
हो, आता आंदोलन उलट एक डिसेंबरमध्ये ते देणार होते, आता जानेवारी संपायलाच आला ना, दोन दिवसामध्ये जानेवारी महिना संपेल आता. इतके मध्ये दोन महिने होते ना, डिसेंबर आणि जानेवारी, मग त्यांनी का के हे केलेलं नाही? आणि जर तुम्ही हे जर पाहिलं तर याच्यामध्ये स्पष्ट तुम्हाला वाटलं तर वाचून दाखवतो की एक लाईनच, हे प्रकल्प अधिकाऱ्यांनी संघटनेला दिलेलं पत्र आहे, हे पत्र आहे. या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की जे काही वरिष्ठ कार्यालय आहे, वरिष्ठ कार्यालय म्हणजे आयुक्तालय, वरिष्ठ कार्यालयाशी झालेल्या चर्चेनुसार आदिवासी मुलां मुलींचे शासकीय वसतिगृह जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या वसतिगृहामध्ये प्रवेशाकरिता प्रलंबित असलेल्या सर्वच प्रवेश अर्जांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर प्रवेश देण्याची कार्यवाही या कार्यालयाचे स्तरावरून करण्यात येईल. इतकं स्पष्ट, म्हणजे याच्यामध्ये असं काही वेगळं नाहीये. आणि ही जी ओळ आहे त्यांची सही आहे देसाई साहेबांची, त्यांच्या सहीचं हे पत्र आहे. आणि मग इतकं स्पष्टता असेल या पत्रामध्ये. आणि आता जर तुम्ही म्हणत असाल की वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही प्रस्ताव प्रलंबित वगैरे आहे किंवा बाकीची जी काय कारणं देत असाल, हे सात सरळ सरळ खोटेपणे हा. त्याच्यामुळं आता तीन दिवस तर आम्ही इथं बसलो. आता आमचा निर्धार एकच आहे, जोपर्यंत कॉलेज ऍडमिशन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही थांबवणार नाहीये. काल पोलीस आले होते, आज पुन्हा जरी पोलीस आले आम्हाला घेऊन जर गेले इथनं, हे आंदोलनाचं ठिकाण बदलू शकतंय. म्हणजे प्रकल्प कार्यालयाच्या ऐवजी पोलीस स्टेशन होऊ शकते आंदोलनाचं ठिकाण, परंतु मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाल्याशिवाय हे आंदोलन आम्ही थांबवणार नाहीये. आणि प्रकल्प अधिकाऱ्यांना एकच सांगणे आमचं की तुम्ही लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे याच्यावरती. आणि जर तुम्ही लवकर तोडगा नाही काढला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही तुमच्या केबिनचा देखील ताबा घेऊ शकतो. म्हणजे तुम्हाला काम सुद्धा आम्ही करू देणार नाही. मग त्याचे जे काही परिणाम असतील त्या परिणामांना आम्ही पण तयार आहेत आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी पण तयार राहावं. फक्त एकच विनंती आहे सगळ्या आपल्या जिल्हाभरातल्या नागरिकांना, विद्यार्थ्यांचे पालक असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सगळी जी काही मंडळी असतील त्यांना एकच विनंती आहे की गेल्या तीन दिवसापासून या मुली इथं थांबलेल्या आहेत, तर आपण देखील मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. वेगवेगळ्या संस्था संघटनांनी पाठिंबा देण्याचं आवाहन देखील या तुमच्या या चॅनलच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांना करतो.
अधिकारी होश में आओ, होश में आके बात करो, अरे होश में आके काम करो. अरे वसतिगृह आमच्या हक्काचं, अरे वसतिगृह आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देणार नाही, कोण म्हणतंय देणार नाही, कोण म्हणतंय देणार नाही. अरे स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद, अरे इन्कलाब जिंदाबाद, अरे उलगुलान जिंदाबाद. अरे हम हमारा हक मांगते, अरे हम हमारा हक मांगते, अरे रहने का अधिकार मांगते, अरे पढ़ने का अधिकार मांगते, अरे hostel का अधिकार मांगते, अरे रहने का अधिकार मांगते. अरे प्रकल्प अधिकारी होश में आओ, अरे प्रकल्प अधिकारी होश में आओ, अरे होश में आके बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे वरना करनी भरनी होगी. अरे प्रकल्प अधिकारी होश में आओ, अरे होश में आके बात करो, अरे होश में आके hostel दो, अरे होश में आके hostel दो. अरे hostel नाही, शिक्षण नाही, या प्रशासनाला लाज नाही. अरे hostel नाही, बिल्डिंग नाही, या प्रशासनाला लाज नाही. अरे बिल्डिंग नाही, पाणी नाही, या प्रशासनाला लाज नाही. अरे hostel नाही, सिक्युरिटी नाही, या प्रशासनाला लाज नाही. या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे बोल मेरी बहना, हल्ला बोल.
अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, अरे वसतिगृह पे हल्ला बोल, जोर जोर से हल्ला बोल, अरे जोर जोर से हल्ला बोल, अरे जोर जोर से हल्ला बोल, अरे और जोर से हल्ला बोल, अरे hostel पे हल्ला बोल, अरे झंडा लेके हल्ला बोल, अरे कलम लेके हल्ला बोल, अरे किताब लेके हल्ला बोल, अरे पेन लेके हल्ला बोल, अरे निवेदन लेके हल्ला बोल, अरे बैनर लेके हल्ला बोल, अरे पोस्टर लेके हल्ला बोल, अरे जूता लेके हल्ला बोल, अरे चप्पल लेके हल्ला बोल, अरे सैंडल लेके हल्ला बोल, अरे जोर जोर से हल्ला बोल, अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, अरे बोल मेरे भैया हल्ला बोल, अरे फेसबुक लेके हल्ला बोल, अरे इंस्टा लेके हल्ला बोल.